काल अधिवेशनात जो अर्थसंकल्प मांडला आहे तो राज्याच्या दृष्टीने अर्थपूर्ण आहे असे मला वाटत नाही. हा निधी कुठून उभा राहणार याचा संदर्भ केलेला नाही. महिलांसाठी योजना ह्या चांगल्याच आहेत. निवडणुकीत यश मिळावे यासाठी या योजना मांडल्या आहेत. या अर्थसंकल्पावर जास्त काही बोलण्यासारखे नाही. राज्याचे कर्ज आणखी वाढत जाईल असे वाटते.
काल माननीय अर्थमंत्र्यांनी जो अर्थसंकल्प मांडलेला आहे तो निवडणुकीसाठीचा अर्थसंकल्प आहे. राज्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून तो आहे असं मला वाटत नाही. या निधी कुठून उभारणार याचा त्यांनी कुठलाही संदर्भ त्या त्यांच्या भाषणात नाही. आणि महिलांसाठीच्या योजना, योजना चांगल्या आहेत. योजनाला काही कुठं शेहेचाळीस हजार कोटी रुपये आपण देणार प्रत्येक महिलेला एकवीस वर्षाचं वय ते साठ वर्षाच्या वयापर्यंत प्रति मासिक पंधराशे रुपये, त्याला शेहेचाळीस हजार कोटी रुपये. राज्याचं कर्ज गेलं सात लाख कोटीच्या वर गेलंय, मला वाटतं आठ लाख कोटीला पोहोचेल असं. हे सर्व असताना जे काही आपल्याला योजना त्यांनी मांडलेल्या आहेत त्या निवडणुकीत यश मिळावं याच संदर्भातल्या त्या योजना आहेत. मध्य प्रदेशमध्ये जी योजना आली होती महिलांची लाडली बहन योजना, त्या पद्धतीची ती योजना आहे. त्याच्यामुळे या अर्थसंकल्पावर जास्त बोलण्यासारखं काही नाही. निधी उपलब्ध होणार नाही, राज्याचं कर्ज वाढत जाईल. निवडणुकीमध्ये यश मिळण्याच्या संदर्भात हा अर्थसंकल्प आहे असं म्हणूया.